ठाकरे नावाचा भाडोत्री घेतलाय, आत्ताच उठल्या उठले असतील, सुपारी चघळत बसले असतील. उद्धव ठाकरेंचा राज यांच्यावर हल्लाबोल. वापरा आणि फेकून द्या, भाजपचं हे नवं धोरण आहे. नकली सेना नकली पुत्र म्हणत आहेत. काही दिवसांनी मोदी नकली आर एस एस ही म्हणतील. आज एका वृत्तपत्रात बातमीही आली आहे, आता भाजपला आर एस एसची गरज नाही. आता याचा अर्थ संघाला धोका आहे. सोळावं वरीसं धोक्याचं तसंच संघाला शंभरावं वरीसं धोक्याचं होणार असल्याची खोचक टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. महाविकास आघाडीचे दक्षिण मध्य मुंबई लोकसभेचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा खांडके बिल्डिंग दादरला पार पडली आणि या सभेत बोलताना rajthackeray यांचा भाडोत्री असा उल्लेख केला. मोदी आणि शहा यांना निवांत झोप लागो या शुभेच्छा देतो. आपण त्यांना इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला बोलावणार आहोत असा टोलासुद्धा त्यांनी लगावलेला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की अनिल देसाईंचे राज्यसभेतील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि समोरच्या उमेदवाराचे व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील, मग सांगा तुम्हाला रेवण्णासारखा पाहिजे की अनिल देसाईंसारखा पाहिजे? गद्दार, चारित्र्यहीन, भ्रष्टाचारी जमवून तरी त्यांना काही पुरत नाही. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे असल्याने तिकडे एक ठाकरे नावाचा हवा म्हणून भाड्याने घेतलेला आहे. दुपारी उठून सुपारी चघळत बसले असतील.
काल मी लोकसत्ता परिवार जो आहे त्याला मुलाखत देताना एक मुद्दा मांडला होता, माझ्या मनात आला आणि मी बोललो. कारण ज्या पद्धतीने हल्लीचा भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः नरेंद्र मोदी आणि त्यांचा सगळा कंपू वागतोय, वापरा आणि फेकून द्या. दोन वेळेला म्हणजे चौदा आणि एकोणीस साली शिवसेनेचा त्यांनी पाठिंबा घेतला, पंतप्रधान झाले आणि आता आपल्याला नकली सेना म्हणायला लागले, मला नकली संतान म्हणायला लागले. मी असंच काल म्हटलं की तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस मोदी संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. आणि काय म्हणा, मी बोललो खरा, पण आज इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डांचा एक इंटरव्ह्यू आलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय की आम्ही आता स्वयंपूर्ण झालेले आहे, भाजप आता स्वयंपूर्ण झाले, आम्हाला आता संघाची गरज नाहीये. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघावरती बंदी घातली होती, मोदींनी त्यांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभारलेला आहे. सरदार पटेलांना आम्ही सरदार पटेल म्हणतोच, लोहपुरुष ते होतेच, कारण त्यांनी कर्तृत्व दाखवलं होतं. पण त्याच कर्तृत्व दाखवताना त्यांनी संघावर बंदीही घातली होती. आणि मोदींनी जो पुतळा उभा केलाय याचा अर्थ आम्ही पटेलांकडनं हिंमत घेतली, पण मोदींनी त्यांनी संघावरती जी बंदी घातली होती तो गुण घेतलाय की काय? म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. दोन हजार पंचवीस साली मला वाटतं संघाचे प-, शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मी सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात असं म्हटलं की आपल्या मराठीत आपण बोलतो की सोळावं वरीस धोक्याचं, तसं संघाच्या बाबतीत आता शंभरावं वरीस धोक्याचं होतंय.
म्हणजे शंभराव्या वर्षी संघच असणार नाही. जे मोदी सांगतायत की ही नकली सेना म्हणे, ही काँग्रेसमध्ये विलीन होईल, अहो कशी विलीन होणार? आम्ही आहोत ना इकडे घट्ट, कधीपासून आहेत आणि सगळे खांडके वेल्डिंगकर माझे त्याची साक्ष आहेत. आम्ही कुठे विलीन बिलीन नाही होणार. आम्ही जो अन्याय आमच्यावरती करेल त्याला संपवण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला. त्याच्यामुळे तुम्ही आमची काळजी करू नका. पण संघावरती तुम्ही बंदी आणणार आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाकड जनता पक्ष म्हणतो, त्याची हालत चार जून नंतर काय होईल ते बघा. कारण सरकार कोसळल्यानंतर तुम्ही सगळे जे काय भाडोत्री गोळा केलेत, काल इकडे सुद्धा सगळे जमले होते ना, सगळे भाडोत्री, कोणी हक्काचं कोणीच नाही. म्हणजे इधर से उधर से सब लाये थे आपले. त्यांनी मैदान पण त्यांच्या नावाने बुक नाही केलं, म्हणजे तुमच्या नावाने मैदान पण बुक होत नाही आणि अशा माणसाची गॅरंटी देश घेणार. तर हे सगळ्यांच्या भूलथापा आपण पाहिल्या. बाकी सगळे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.